नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम कमी तेलाचा वापर करून मस्त पौष्टिक असा नाश्ता बनवतोय. हा नाश्ता तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. अगदी मोठीच काय मुलं सुद्धा आवडीनं खातील एवढा हा चवीला एकदम मस्त आणि भन्नाट लागतो. त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. त्यानंतर यामध्ये इथे मी अर्धी वाटी पोहे घेतले आहेत. हे पोहे आपण जे रोज पोहे बनवण्यासाठी वापरतो ते आहेत. आता हे पोहे मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि यामध्ये पाणी घालायचं आणि हे पोहे 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. यामध्ये वापरलेलं सर्व साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलं आहे, त्यामुळे इथे मी जे काही प्रमाण सांगितलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. तर इथे मी पोहे 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलाय, तो यामध्ये काढायचा. तुम्ही या ठिकाणी मोठा रवासुद्धा घेऊ शकता. जर तुम्ही या ठिकाणी मोठा रवा घेतला तर यामध्ये मी जे काही प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणामध्ये फक्त अर्धी वाटी पाणी एक्स्ट्रा तुम्हाला यामध्ये घालावं लागेल. आता ज्या वाटीने पोहे आणि रवा घेतला होता त्याच वाटीने पाव वाटी दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट घ्यायचं, कमी आंबट असलेलं वापरायचं नाही. आता हे दहीसुद्धा या बाउलमध्ये काढून घ्यायचं. जर तुम्हाला वाटीचं प्रमाण पाववाटी किती घ्यायचं समजत नसेल तर चमच्याने 5 चमचे दही या ठिकाणी घेऊ शकता. आता हे सर्व साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचं. तर हे सर्व साहित्य मी सुरुवातीला थोडंही पाणी न घालताच मिक्स करून घेणार आहे. सर्व साहित्य मिक्स करून घेतलं की नंतर मग यामध्ये पाणी घालायचं. तर इथे सर्व साहित्य मी मिक्स करून घेतले. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. तर इथे मी 1 ग्लास पाणी घेतले. आता हे 1 ग्लास पाणी मी थोडं थोडं करून सर्व यामध्ये घालणार आहे. जर तुम्हाला ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलं आहे त्याच वाटीने पाणी घ्यायचं असेल तर 2 वाटी पाणी इथे तुम्ही घेऊ शकता. रवा मोठा असेल तर पाणी 2.5 वाटी वापरायचं. त्याचप्रमाणे जर इथे तुम्ही पाणी ग्लासनी घेतलं तर 1 ग्लासच्या ऐवजी रवा जर मोठा असेल तर 1.5 ग्लास पाणी इथे वापरायचं आहे. तर इथे थोडं थोडं करून पूर्ण 1 ग्लास पाणी मी यामध्ये घातलंय आणि हे आपलं बॅटर तयार झालंय. आता याच्यामध्ये आपण रवा घातलाय, तो छान फुलावा भिजावा यासाठी हे आपल्याला 10 ते 15 मिनिटं भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनिटं हे बॅटर भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. रवा भिजतोय तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी पाववाटी चणा डाळ घेतली आहे, ती चणा डाळ यामध्ये घालायची आणि मंद आचेवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत एकसारखी हलवत भाजून घ्यायची. तर इथे मंद आचेवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत चणा डाळ मी भाजून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. त्यासाठी इथे मी 4 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. ही मिरची तिखटाला कमी आहे. त्यानंतर थोडीशी चिंच घालायची आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची.
आणि इथे मी एक मोठा टोमॅटो असा उभ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलाय, तो टोमॅटोसुद्धा घालायचा. आणि आता मंद आचेवरती हे सर्व साहित्य टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत भाजून घ्यायचं. टोमॅटो पटकन भाजला जावा यासाठी तुम्ही यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालू शकता. तर इथे मंद आचेवरती टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतले. आता गॅस बंद करायचा आणि हे सर्व साहित्य थंड करून घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तर इथे मी सर्व साहित्य थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यानंतर आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. चटणी वाटून घेताना किंवा वाटून झाल्यानंतर जर घट्टसर वाटत असेल तर आणखी पाणी यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून पेस्ट तयार करून घ्यायची. ही चटणी थोडीशी रवाळच छान लागते, त्यामुळे मी थोडीशी जाडसर ठेवून वाटून घेणार आहे. तर इथे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपली मस्त चणा डाळीची चटणी बनवून तयार झाली आहे. तुम्ही याचं टेक्स्चरसुद्धा पाहू शकता आणि रंगसुद्धा पाहू शकता चटणीला किती मस्त आलाय. त्याचप्रमाणे मी तुम्हाला आधीही म्हटलं होतं ही चटणी थोडीशी रवाळच छान वाटते, त्यामुळे थोडीशी जाडसर ठेवूनच ही मी वाटून घेतली आहे. आता या चटणीला आपण तडका देऊयात. त्यासाठी आधी ही चटणी एका बाउलमध्ये काढून घ्यायची. चटणी ज्या बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घ्याल ते भांडं थोडंसं मोठं घ्या, म्हणजे आपण यावरती तडका दिल्यानंतर तो बाहेर उडणार नाही, अगदी व्यवस्थित बसेल. तर इथे चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता यावरती आपण तडका देऊयात. तर इथे तडका देण्यासाठी मी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतले. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आणि ही जिरा मोहरीची फोडणी याच्यावरती द्यायची. यापेक्षा जास्त साहित्य मी या तडक्यामध्ये घातलं नाहीये, एकदम सिंपल तडका या चटणीवरती द्यायचा. तडका दिल्यानंतर चटणी एकदा मिक्स करून घ्यायची आणि इथे एकदम मस्त चटपटीत आणि अगदी झटपट तयार होणारी ही चणा डाळीची चटणी बनवून तयार आहे. ही चटणी तुम्ही डोशासोबत, इडलीसोबत, साऊथ इंडियन कोणताही पदार्थ असो त्यासोबत, तसेच पुलाव मसाले भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर इथे चटणी बनवून होईपर्यंत आपण तयार केलेलं मिश्रणही छान भिजलंय. रवा तुम्ही बघू शकता एकदम मस्त फुललाय. जेवढं आपण यामध्ये पाणी घातलं होतं ते सर्व रव्यामध्ये शोषलं गेलंय. आता हे तयार केलेलं मिश्रण एकदा मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तयार मिश्रण आपण काढून घेऊयात. आपण यामध्ये जेवढं पाणी घातलं होतं ते रव्यामध्ये आणि पोह्यामुळे पूर्णपणे शोषलं गेले, त्यामुळे आता यामध्ये आणखी अर्धी वाटी पाणी घालायचं आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून मी वाटून घेतले. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी पेस्ट याची तयार झाली आहे. त्याचप्रमाणे या बॅटरची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता. आता हे तयार बॅटर आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात.
तर इथे तयार बॅटर मी मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्याचसोबत एक छोटा अर्धा चमचा नॉन फ्लेवर्ड इनो घालायचा. जर तुम्हाला इथे इनो घालायचा नसेल तर अर्धा चमचा खायचा सोडा घालू शकता. त्यानंतर आता जो इनो घातलाय त्यावरती थोडंसं पाणी सोडायचं, म्हणजे इनो ॲक्टिवेट होतो. पाणी सोडून इनो ॲक्टिवेट झाला की आता लगेच चमच्याने हे साहित्य एकसारखं मिक्स करत राहायचं, म्हणजे आपण जो पदार्थ बनवतोय तो छान स्पंजी आणि जाळीदार तयार होतो. त्याचप्रमाणे तुम्ही यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर सर्व भाज्यासुद्धा घालू शकता. तर इथे सर्व बॅटर एकसारखं मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त बॅटर तयार झाला आहे. त्याचप्रमाणे या बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. याच कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बॅटर तयार झाले. त्यानंतर मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तवा एकदम कडकडीत गरम करून घ्यायचा. तवा कडकडीत गरम करून झाला की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता यावरती आपण जे बॅटर तयार करून घेतलं आहे ते बॅटर 2 ते 2.5 पळी सोडायचं आणि मध्यम जाडसर असं पसरवून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता सुरुवातीला मी तव्याला थोडंसंही तेल लावलं नाहीये आणि तेल लावायची काही गरजही पडत नाही. हा पदार्थ एकदम मस्त तयार होतो आणि तेल न लावता सुद्धा तव्यापासून अगदी सहज वेगळा होतो. फक्त सुरुवातीला तवा एकदम कडकडीत गरम करून घ्यायचा. बॅटर तव्यावरती सोडलं की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. तर इथे बॅटर तव्यावरती सोडून पसरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त जाळी सुटली आहे. आता यावरती जर तुम्हाला हवं असेल तर थोडंसं 1 ते 2 थेंब तेल तुम्ही सोडू शकता. तेलाऐवजी तूप किंवा बटरचा वापरसुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे जर तेल नको असेल, नाही सोडलं तरी चालेल. तेल सोडल्यानंतर एक अर्धा मिनिटभर हे असंच भाजून द्यायचं आणि अर्ध्या मिनिटानंतर पलटी करायचं. तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने किती मस्त हे भाजलं गेलंय. आता अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूनेही मध्यम आचेवरती हे छान असं भाजून घ्यायचं आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार गुबगुबीत मौसूद अशी aamboli बनवून तयार झाली आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व बॅटरच्या आंबोळ्या आपण बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसचा फ्लेम लो करायचा, तयार बॅटर तव्यावरती सोडायचं, मध्यम जाडसर पसरवून घ्यायचं, थोडंसं तेल सोडून दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायचं. तर इथे आपल्या मस्त जाळीदार गुबगुबीत आणि मौसूद आंबोळ्या बनवून तयार झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता आंबोळी किती मस्त आणि मौसूद तयार झाली आहे. आणि त्याचसोबत इथे मी मस्त चटपटीत अशी चणा डाळीची चटणी बनवली आहे. ही चणा डाळीची चटणी या आंबोळीसोबत चवीला एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागते आणि कोणत्याही साऊथ इंडियन पदार्थासोबत एकदा हे या चटणीचं कॉम्बिनेशन तुम्ही नक्की बनवून पहा. त्याचप्रमाणे ही आंबोळी तुम्ही सकाळी नाश्त्याला तसेच मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.